मी आज गेले होते तुळशीबागमध्ये दीपावलीची शॉपिंग करायला. तिथे अनेक प्रकारचे पहा कंदील, कार्तिक दिवे, खूपच छान छान अशा व्हरायटीज होत्या व पणत्या तर अनेक प्रकारच्या आल्या होत्या. कलरफुल होत्या व बिना कलरच्या पण होत्या व मस्त अशा स्वस्त व मस्त अशा भेटत होत्या. हे बघा, दीपावली असल्यामुळे किती छान छान अशा व्हरायटीज आहेत. मस्त अशा धनत्रयोदशीसाठी मस्त असे मटके आले होते. हा दिवा तर मला फारच आवडला म्हणून आम्ही घेऊनच आले. हे मटके पहा धनत्रयोदशीसाठी. आणि ज्वेलरी तर खूपच छान व मस्त होती व स्वस्त व मस्त. व हे लाकडी कार्तिक देव बघा किती छान आहेत. व दरवाजावरती लावण्यासाठी तोरण पण खूपच छान छान व्हरायटीज होत्या व अनेक प्रकारचे होते. 100ला जोडी देत होता तो. हे पहा किती मस्त मस्त तोरण आहेत. दीपावलीमध्ये जी मुलं किल्ले बनवतात त्याच्यासाठी हे मावळे होते व लक्ष्मीपूजनासाठी छान छान मूर्ती व छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पहा किती छान आहे व अनेक प्रकारची रांगोळ्या आहेत पहा किती मस्त. व ही डिझायनिंग रांगोळी पण आहे ओरिजिनल. अनेक प्रकारच्या रांगोळ्या आल्या होत्या छान छान अशा. मी तर ही शॉपिंग केली. ही पहा किती अशी शॉपिंग केली मी. हा दिवा मला फार आवडला. धनत्रयोदशीसाठी मी मटके घेतले व रांगोळी आणली व लक्ष्मीपूजनासाठी मी सुंदर अशी मूर्ती घेतली. हा कंदील पहा किती छान आहे व मूळचंदमधून ही माझ्या आवडीची मी साडी घेऊन आले. माझी तर दीपावलीची शॉपिंग अशी झाली. तुमची कशी झाली नक्की सांगा. व मी घरी आल्यानंतर फराळ बनवायला घेतले. मी बनवल्या चकल्या. चकल्या तर मस्त अशा खुसखुशीत झाल्या होत्या. व दीपावली दिवशी मी दारात रांगोळी काढली, पणत्या लावल्या, मस्त अशी रांगोळी काढली व दरवाजाला तोरण बांधलं, कार्तिक लावला घरासमोर व लायटिंगनं सजावट केली व मी लक्ष्मीपूजनाची तयारी अशी केली. तुम्ही लक्ष्मीपूजनाची तयारी कशी केली हे नक्की सांगा कमेंटमध्ये व माझं लक्ष्मीपूजन तुम्हाला कसं वाटलं हे पण सांगा. धन्यवाद. Thank you.